मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूँ लौट कर फिर आऊंगा. हा शेर देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार एकोणीसची विधानसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर ज्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले होते तेव्हा विधानभवनात म्हटला होता. तो शेर आता प्रत्यक्षात उतरला आहे. दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक पार पडल्याच्या नंतर भाजपा बहुमताच्या आकड्याच्या अगदी जवळ जाऊन पोहोचली होती आणि त्यांची युती होती ती राष्ट्रवादीच्या अजित पवार आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत. आणि आज पाच तारखेला देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी आहे. तर देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्री कसे बनले, देवेंद्र फडणवीसाचा काळ महाराष्ट्रात कसा सुरू झाला याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. आपण पाहत आहात BolBedhadk, मी राम मोकळे आपल्या या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. दोन हजार तेरा देवेंद्र फडणवीस हे मुंडे साहेबाच्या आशीर्वादामुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष बनले आणि तिथून त्यांच्या कारकिर्दीचा सुवर्णकाळ सुरू झाला. दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक झाली आणि अक्षरशः मोदी लाटेमध्ये संपूर्ण भारतात भाजपचा विजय झाला. मोदी पंतप्रधान झाले, त्यानंतर लगेच सहा महिन्यांनी महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लागली. मुंडे साहेबाच्या आकस्मिक मृत्यूमुळे महाराष्ट्रात भाजपचं मोठं नेतृत्व असं कोणतंही नव्हतं. केंद्रीय भाजपनं ठरवलं की महाराष्ट्रातली निवडणूक ही सर्वांच्या नेतृत्वाखाली लढवली जाणार. त्यात नंबर एकचे नेते होते खडसे, त्यानंतर विनोद तावडे, पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस हे चारही उमेदवार मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतले. पण या चारही जणांचा करेक्ट कार्यक्रम करून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर ते कायमच भाजपचा मुख्य चेहरा म्हणून महाराष्ट्रात वावरत राहिले. दोन हजार चौदाची विधानसभेची निवडणूक झाली आणि ज्येष्ठ नेते एकनाथ खडसेला बाजूला सारून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले. त्यानंतर अर्धा डझन खात्याचे मंत्री असलेले एकनाथ खडसे यांना पद्धतशीरपणे देवेंद्र फडणवीस यांनी बाजूला सारला. ते म्हणजे ज्यावेळी एकनाथ शिंदेवर पुण्यातील जमीन घोटाळ्याचा आरोप झाला आणि त्यांचा संबंध दाऊदशी जोडण्यात आला, त्यानंतर भाजप पक्षश्रेष्ठींनी त्यांच्याकडून राजीनामा घेतला. दुसरा नंबर आला तो विनोद तावडे यांचा. विनोद तावडे हे दोन हजार चौदाला राज्याचे शिक्षण मंत्री होते. विनोद तावडे यांच्या बोगस डिग्रीचा मुद्दा वर आला आणि विनोद तावडे हे बॅकफुटवर गेले.
त्याच्यानंतर नंबर आला तो लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या आदरणीय पंकजाताई मुंडेचा. पंकजाताई यांच्याकडे राज्याचं ग्रामविकास मंत्रीपद आणि महिला व बालकल्याण विकास मंत्रालय होतं. पंकजाताईच्या नावाने अंगणवाडीतील चिक्की घोटाळ्याची चर्चा झाली आणि त्यांना थोड्याफार का थोड्याफार प्रमाणात का होईना साईडलाईन करण्यात आलं आणि तिथून सुरू झालं तिथून तेथून सुरू झाला तो देवेंद्र फडणवीस यांचा मुख्य काळ. त्यानंतर दोन हजार एकोणीसची निवडणूक आली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप यांच्या युतीने महाराष्ट्रात सरकार आणलं. सरकार आणलं पण देवेंद्र फडणवीस हे त्यावेळेस मुख्यमंत्री होऊ शकले नाही, कारण उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादी आणि काँग्रेस बरोबर आपली चूल मांडून मुख्यमंत्रीपद मिळवलं. त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये हा शेर मारला होता, किनारे पर घर मत बसा लेना, मैं लौट कर फिर आऊंगा. दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर अडीच वर्षाच्या काळात करोना या महामारीनं पूर्ण जगाला वेठीस धरलं होतं. त्याच्यानंतर करोना संपता ना संपता अखंड शिवसेनेमध्ये एक मोठी फूट पडली आणि शिंदे चाळीस आमदार घेऊन भाजपच्या गोटात सामील होते. आता शिंदेंनी चाळीस आमदार घेऊन भाजपच्या गटात कसा समावेश केला या या मागची जी स्टोरी आहे ते जवळपास महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांना माहीत आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री होतील असं म्हटलं जात होतं, पण भाजप श्रेष्ठींनी धक्का देत एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री केलं. देवेंद्र फडणवीसांना मनात नसताना सुद्धा उपमुख्यमंत्री पदावर विराजमान व्हावं लागलं. दोन हजार तेवीस उजळली आणि दोन हजार तेवीसला देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष सुद्धा फोडला आणि अजित पवारला महाराष्ट्र राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ दिली. त्याच्यानंतर आला तो दोन हजार चोवीसच्या लोकसभेचा काळ. जरांगे पाटलाचं आंदोलन एकदम पीकवर होतं आणि त्याचा मार भाजपला बसणार असं वाटत असतानाच महाराष्ट्र लोकसभे निवडणुकीमध्ये भाजपचा दारुण पराभव झाला. भाजपच्या दारुण पराभवाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जबाबदार धरलं जाऊ लागलं आणि त्याच्यावर त्यांनी राजीनामा देण्याचा प्रयत्न सुद्धा केला, पण भाजप पक्षश्रेष्ठींनी त्यांचा राजीनामा नामंजूर करून त्यांना परत एकदा विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाण्यास सांगितलं. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक यामधला जो काळ होता, या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय सुंदर असं भाजपचं नियोजन केलं, उमेदवाराच्या निवडी केल्या आणि जसं होईल तसं आपले उमेदवार सुद्धा आपल्या मित्रपक्षातून कसे निवडणूक लढवतील याचा नियोजनबद्ध कार्यक्रम आखून महाराष्ट्रामध्ये मराठा वर्सेस ओबीसीचं राजकारण चालू असताना, वाद चालू असताना भाजपाला अतिशय मोठा विजय मिळवून दिला आणि त्यानंतर सुरू झाला तो सत्तेचा खरा खेळ. कॉमन मॅन मुख्यमंत्री म्हणून शिंदेची ओळख महाराष्ट्रात होत असतानाच देवेंद्र फडणवीस यांनी पद्धतशीरपणे शिंदेला बाजूला सारून पक्षश्रेष्ठीकडे आपणच कसे मुख्यमंत्री पदासाठी योग्य आहोत हे पटवून दिलं. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. फडणवीस यांना त्यांच्या मुख्यमंत्र्याच्या कार्यासाठी आपण सर्वजण शुभेच्छा देऊया आणि महाराष्ट्रातील बेरोजगारी सरकारच्या ऐनमधल्या काळात त्यांनी जे म्हटलं होतं की शेतकऱ्यांची पूर्ण शेत कर्जमाफी मी करणार आहे आणि लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपयाचा पुढचा हप्ता ताबडतोब पडेल, यासाठी पण आपण त्यांना शुभेच्छा देऊ आणि थांबू. जय.